नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे kaju masala. अगदी ढाब्यावर किंवा रेस्टॉरंटला मिळतो तसा. चव एवढी अप्रतिम की तुम्ही 2 पोळ्या नक्की नेहमीपेक्षा जास्त जेवणार. ही भाजी तुम्ही एखाद्या स्पेशल डेला स्पेशल रेसिपी म्हणून करू शकता. तर कशी करायची बघूयात. पातेलं घेतलं आहे आणि 1 ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी उकळलं की यात 2 कांदे चिरलेले घालायचे आहेत आणि एक पाऊण वाटी मी काजू घालून घेतलेला आहे. साधारण 80 ग्रॅम हा काजू आहे. तर हा इथे तुम्ही तुकडा काजू पण यूज करू शकता. आणि हे छान बॉईल होऊ द्यायचं. बॉईल होतपर्यंत आपण काजू तळून घेऊया. तर कढईमध्ये मी 1 चम्मच साजूक तूप घातलेलं आहे आणि 1 वाटी इथे काजू घेतलेले आहे आपण. साधारण 100 ते 110 ग्रॅम आहेत हे. आणि हे छान आपल्याला गुलाबी रंग येतपर्यंत तळून घ्यायचे आहेत. व्यवस्थित आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. आणि आता रंग बदलायला लागलेला आहे. हे बघा, गुलाबी असा रंग आलेला आहे आणि हे आता आपण काढून घेतो आहे. तर सगळे काजू आपल्याला याप्रमाणे काढून घ्यायचे आहे. तूप झारून घ्यायचं आणि काजू काढून घ्यायचे. हे बघा, सगळे काजू आपले फ्राय झालेले आहे. आणि आता आपण बॉईल होत असलेलं कांदा आणि काजू बघतो आहे. तर हे पण आपले छान असे बॉईल झालेले आहे. बघा, गॅस बंद करून दिलेला आहे आणि थंड होऊ द्यायचं आहे. तर हे आपण मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेणार आहोत. थोडं गरम आहे तर आपण मिक्सरच्या पॉटला पण थोडा वेळ तसंच राहू देणार. गरम गरम याची ही पेस्ट करून घेणार नाही आहे. यात आपल्याला थोडंसं बॉईल केलेलंच पाणी घालायचं आहे. थोडं थोडं करून पाणी घालून याची छान स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची आपल्याला. आणि हे बघा, छान अशी स्मूथ ही पेस्ट आपली तयार झालेली आहे. आणि आता तर पॅनमध्ये जे आपलं तूप होतं त्यातच 2 चम्मच तेल घातलेलं आहे मी. गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की खडे मसाले घालायचे आपल्याला. कढईमध्ये 2 तेजपान घातलेले आहे कट करून, 2 दालचिनीचे तुकडे घातलेले आहे, 6 ते 7 मिरे घातलेले आहे, 5 ते 6 लवंग आणि 2 हिरवी विलायची घातलेले आहेत. हिरवी विलायची जर नसेल घालायची तर तुम्ही जावित्री पण घालू शकता. एक कांदा बारीक चिरून घेतलेला घातलेला आहे. तर कांदा आपल्याला तेलामध्ये छान भाजून घ्यायचा आहे, व्यवस्थित होऊ द्यायचा, परतत राहायचं आहे. आणि कांद्यासोबतच आता आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे. तर इथे 1.5 चम्मच मी अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे. ही पण आपल्याला भाजून घ्यायची आहे तेलामध्ये, व्यवस्थित परतून घ्यायची, होऊ द्यायची थोडी. छान अशी ही आता झालेली आहे. आणि आता आपल्याला टमाटर घालायचे, तर 2 टमाटर चिरून घेतले, त्याची आपल्याला प्युरी करून घ्यायची आहे मिक्सरवर. तर ही आपली मिक्सरवर केलेली प्युरी तयार झालेली आहे टमाटरची, ही पण घालून घेतलेली आहे. व्यवस्थित तेलामध्ये होऊ द्यायची.
याप्रमाणे परतत राहायचं आहे. आणि आता तेल सेपरेट झालं आहे आपलं, तर ड्राय मसाले घालतो आहे आपण. दोन चम्मच मी लाल मिरची पावडर घातलेला आहे, पाव चम्मच हळद घातलेली आहे, अर्धा चम्मच जिरे पावडर, 1 चम्मच धने पावडर. लाल मिरची पावडरचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. मिक्स करून घ्यायचं हे व्यवस्थित मिक्स झालं की इथे आपल्याला मसाला घालायचा आहे. तर आपल्या घरात जो अवेलेबल असेल तो मसाला घालायचा. काळा मसाला, गरम मसाला, कांदा लसूण मसाला जो असेल तो. मी इथे गरम मसाला घातला 1 चम्मच. मिक्स करून घ्यायचा, व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आणि आता बघा छान असं तेल सेपरेट झालेलं आहे आपलं. तर आता आपण इथे जी कांदा आणि काजूची पेस्ट केली आहे ती घातलेली आहे. ही पण आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायची, छान होऊ द्यायची आहे. 4 ते 5 मिनिट आपल्याला ही तेलामध्ये भाजून घ्यायची आहे, व्यवस्थित भाजून घ्यायची. आणि त्याच मिक्सरच्या पॉटला मी 1 वाटी भरून पाणी घातलेलं आहे, ते आपल्याला इथे वापरायचं आहे. छान अशी भाजून झाली. थोडं थोडं करून आपण पाणी इथे मिक्स करून घेणार आहोत. 1 वाटी भरून पाणी घातलेलं आहे फक्त, जास्त पाणी घालायचं नाही कारण आपण kaju masala करतो आहे. पाणी जास्त घातलं तर मग ते काजू करी होईल आहे. तर 1 वाटी आपण पाणी इथे घालून घेतलं, मिक्सरच्या पॉटला घातलेलं. व्यवस्थित होऊ द्यायचं, आता होऊ द्यायचं छान. मीठ घातलेला 1 चम्मच, तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. आणि कसुरी मेथी घालतोय आपण, तर 1 चम्मच कसुरी मेथी मी घेतलेली आहे, क्रश करून घालायची. याप्रमाणे व्यवस्थित क्रश करून घालायची ती आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे आपण. छान अशी ही उकळी फुटलेली आहे भाजीला. आणि आता काजू घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी पूर्ण काजू घालणार नाही, अर्ध्यापेक्षा थोडे जास्त काजू घातलेले आहे आणि थोडे काजू मी गार्निश करायला ठेवलेले आहे, भाजी गार्निश करायला, तर ते वेगळे ठेवून घेतलेले आहे. तुम्ही पूर्ण काजू घालून घेऊ शकता. आणि छान अशी ही उकळी फुटलेली आहे. तर आता आपल्याला इथे झाकण झाकून होऊ द्यायचं आहे. 3 ते 4 मिनिट आपल्याला झाकण झाकून मंद गॅसवर शिजू द्यायचं आहे. छान असं तेल सुटलेलं आहे भाजीला. 4 मिनिट आपले झाले आणि झाकण काढलेलं आहे आपण.
सुरेख असा तेलाचा तगर दिसतोय बघा. आणि आता आपल्याला क्रीम किंवा दुधावरची साय घालून घ्यायची आहे. तर इथे मी दुधावरची साय घातलेली आहे. साधारण 3 चम्मच दुधावरची साय घालून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर साय नसेल तर तुम्ही विकत मिळतं ते क्रीम पण घालू शकता. साईमुळे छान अशी टेस्ट येते. मिक्स करून घेतो आहे, व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आणि आता आपल्याला बटर क्यूब घालायचं आहे. तर इथे अर्ध बटर क्यूब घातलेलं आहे मी. बटर क्यूब जर नसेल तर तुम्ही साजूक तूप पण घालू शकता. 2 चम्मच साजूक तूप घालून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि मस्त अशी ही आपली भाजी तयार झालेली आहे. मिक्स करून घ्यायचं. सुरेख असा रंग आलेला आहे. मस्त अशी ही भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करून दिला आहे मी. आणि आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेतो आहे. तर सुरेख असा तिला रंग आलेला आहे, सुरेख अशी टेस्ट झालेली आहे. तुम्ही घरी पाहुणे आले असताना किंवा एखाद्या सणाला ही भाजी करू शकता किंवा एखाद्या स्पेशल डेला स्पेशल काहीतरी खायची इच्छा झाली तर तुम्ही ही भाजी करू शकता. kaju masala ही एक अप्रतिम टेस्ट असलेली भाजी आहे. तुम्ही कोणत्याही एखाद्या स्पेशल डेला स्पेशल रेसिपी म्हणून ही करू शकता. अतिशय सोप्या पद्धतीने आपण ही केलेली आहे. घरचे सगळे खूप आवडीने खातील आहे. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करू शकता. आणि जर भाजी आवडली तर मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना शेअर करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.